आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब.
व्यासपीठावर उपस्थित असलेले बहुजन समाजातील विविध सामाजिक संघटनांचे नेते, त्याचबरोबर त्यांनी ही सभा आयोजित केलेली आहे ते बिगर आदिवासी हक्क समितीचे सर्व पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे नेते, पत्रकार आणि उपस्थित मित्रांनो, मला 4.5 वर्षापूर्वीची आठवण झाली. मी पश्चिम बंगालमध्ये होतो त्यावेळेला, योगायोगाने गेलो होतो. त्यावेळेला काशीनाथ तिवरेंनी ह्या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये मला फोनवरून माहिती दिली. तिथेच असताना मी एक जाहीरपणानं पत्रक काढलं आणि ते इथल्या कार्यकर्त्यांना छापायला लावलं की हा काळा कायदा रद्द करण्यासाठी संबंध बहुजन समाजाने एकत्रित येण्याची आवश्यकता आहे. सभेचा निमंत्रक मी होतो. माझ्या मर्यादा मला माहीत होत्या, कारण एका विशिष्ट जातीच्या दृष्टीने मला पाहिलं जातं. बरेच लोक पाहतात, अलीकडच्या काळात ते गैरसमज दूर झालेले आहेत. आणि म्हणून खरं म्हणजे कुणबी नेते असा माझा उल्लेख करण्यापेक्षा बहुजनांचे नेते किंवा कार्यकर्ता म्हटलं तरी मला जास्त आवडेल, कारण आजपर्यंत मी जेवढे लढे केलेले आहेत ते बहुजनांचं हित डोळ्यासमोर ठेवूनच केलेले आहे. 4.5 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये विविध सामाजिक घटकांना बोलून येणाऱ्या भयावह परिस्थितीची पूर्णपणे जाणीव दिली होती. दुसरीकडे काशीनाथ तिवरे यांनी शहापूर तालुक्यामध्ये गाव बैठका करून ह्या आंदोलनाला जोर देण्याचं काम सुरू केलं आणि त्याचबरोबर केवळ आपण गाव बैठका करून थांबलो नाही, तर एक जबरदस्त आंदोलन ह्या पालघर जिल्ह्यामध्ये या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये छेडण्याचं काम देखील आपण केलं होतं. दुर्दैवाने निवडणूक जवळ आली आणि निवडणुकीत मतांचा हक्क बजावलाच पाहिजे, कारण आपण भारतीय आहोत, ही भूमिका घेऊन ते आंदोलन आपण सगळ्यांनी मिळून स्थगित केलं. त्यावेळेला अनेक गैरसमज निर्माण झाले होते. त्या गैरसमजाच्या संबंधातला जाहीरपणानं खुलासा वेळोवेळी आम्ही केलेला आहे, आजही तो खुलासा मी करीत आहे. त्यावेळेला आपण इतकंच म्हटलं होतं की ह्या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये राज्यपालाच्या भेटी ज्यांनी घेतल्या त्या आमदारांना आपण पाडलं पाहिजे, ही भूमिका घेतली. काहींना शिक्षा मिळाली, काही लोक माफीचे साक्षीदार झाले.
आज या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो की आदिवासी समाजातले दोन आमदार ह्या ठिकाणी आले या आंदोलनाचं समर्थन करण्यासाठी. इतकी जाणीव, सामाजिक जाणीव आपण ठेवली पाहिजे एकमेकांच्या मध्ये. माझं अर्धा आयुष्य आदिवासींची लढाई करण्यामध्ये गेलं. त्यावेळेला मी असा कधीच विचार केला नव्हता की मी कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे नाही, कुठल्या समाजाचा जातीचा आहे, याचा विचार मी कधी केला नाही. तसंच ह्या आंदोलनाकडे सबंध आदिवासी समाजाने अतिशय डोळसपणे पाहण्याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटतं. मी मगापासून आपली भाषण ऐकत होतो. अतिशय चिंताजनक परिस्थितीतून आपली वाटचाल सुरू आहे. माझ्या 42 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये इतका कठीण प्रसंग आणि इतकी कठीण संकट मी पाहिली नव्हतं. राम मंदिराचा प्रश्न देखील सुटू शकेल, परंतु हा प्रश्न अतिशय जटिल होत चाललेला आहे. दुर्दैवाने राज्यकर्त्यांना त्यांची कुठल्याही प्रकारची तमा नाही. 388 जातीमध्ये आपण राहतो, ओबीसी समाज 388 जाती, 388 जातीला 27% आरक्षण केंद्राने मंजूर केलेलं आहे. आम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्यामध्ये आदिवासी मोठ्या संख्येने आहेत. आदिवासींच्या लोकांचा बॅकलॉग भरला पाहिजे ही भूमिका घेऊन त्यातला 8% आरक्षण सुरुवातीला कमी करण्यात आलं. मगाशी ह्या ठिकाणी शरद पवारांनी जाहीरपणानं नाव घेतलं मधुकर पिचडांचं, त्यांनी आणखी दुसरा पराक्रम केला. त्या आदिवासींचा बॅकलॉग भरत नाही म्हणून ओबीसीचं आरक्षण पुन्हा 10% काढा. 19% मध्ये 10% पुन्हा काढले गेले. आणि आपल्या जिल्ह्याचं विभाजन होताना ते पालघरला जाहीर करताना कार्यक्रम संपल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब, मी, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर ह्या राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि आणखी इतर काही मोठे नेते आम्ही बसलो होतो. आणि ह्या काळ्या कायद्याच्या संबंधामध्ये मी स्वतः पृथ्वीराज चव्हाण साहेबांना त्यावेळेला त्याचा GR दाखवला. ते हतबुद्ध झाले. मुख्यमंत्र्यासारख्या माणसाने मला सांगितलं का पाटील साहेब, आम्ही आमदार आहोत, या विषयामध्ये जे काही झालंय ते राज्यपालांच्या कार्यालयामधून झालेलं आहे. आम्ही आज कोर्टाची लढाई लढतो, आम्ही आंदोलन करतो, त्या आंदोलनाला जशी धार पाहिजे ती धार अजून आलेली नाही. आपल्याला खूप मेहनत करावी लागणार आहे. विषय इतका सोपा आहे असं मला वाटत नाही. कदाचित सुप्रीम कोर्टाचे देखील दरवाजे आपल्याला ठोठावावे लागतील आणि तुमची आमची एक जबाबदारी, आपण सगळ्याच पक्षाचे नेते जरी असलो, आपल्या मर्यादा आहेत, आपण खूप छोटे नेते आहोत, पण जो कोणी मोठा असेल तरी जितकं काम करता येईल ह्या विषयामध्ये तितकं काम करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक पक्षात शिवसेनेच्या वरिष्ठ नेतृत्वाला हे समजावून सांगावं लागेल, काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला हे समजावून सांगावं लागेल, राष्ट्रवादी पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला हे गोष्ट समजावून सांगावी लागेल आणि पक्षाने अजेंडा बनवून नंतर पंतप्रधानांची भेट घ्यावी लागेल. इतकी तीव्रता ह्या विषयाच्या संबंधामध्ये.
काल एका सामाजिक व्यासपीठावर मी आणि कपिल पाटील, त्याचबरोबर किसन कथोरे साहेब आणि इतर आमदार मंडळी आम्ही होतो. त्यावेळेला हा विषय निघाला. त्यांनी म्हटलं तर मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला भेट देऊ केलेली आहे, पण मी त्यांना म्हणालो का आदिवासींची जी बैठक व्हायला पाहिजे, आदिवासी आमदारांची ज्या समितीची बैठक व्हायला पाहिजे ती बैठक 3 वर्ष का होत नाही? 10 दिवसाच्या अगोदर जरी तुम्ही बैठक करणार असाल मुख्यमंत्र्यांच्या बरोबरची, तर आचारसंहिता समोर आहे, 15 दिवसात आचारसंहिता येऊ शकते. काय निर्णय होणार याच्या? आणि राज्यपालांचा निर्णय मुख्यमंत्री फिरवू शकतात का, हा एक घटनात्मक प्रश्न निर्माण झालेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे ह्या समाजाची, बहुजन समाजाची आज जी काही परवड झालेली आहे, ही परवड इतकी भयानक आहे की त्या त्या समाजाने बैठका घेऊन याचं गांभीर्य जनतेला समजावून सांगितलं पाहिजे. त्या दलित समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, मागासवर्गीय समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, आदिवासी समाजाने देखील पुढाकार घेतला पाहिजे. हे एक जबाबदार कार्यक्रम आणि त्यामुळे जबाबदारी मध्यंतरीच्या काळामध्ये एक आक्रोश तो निर्माण केलं. शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या संबंधामध्ये आवाज बुलंद करण्यासाठी या संबंध जिल्ह्यामध्ये 16 जाहीर सभा घेतल्या. प्रत्यक्षात 5 दिवस मी प्रवास केला आणि त्यावेळी मी याच्यावर एक उपाय सांगितला होता. 1 लाख बिगर आदिवासींनी आदिवासींचे खोटे दाखले मिळवले, 1 लाख नोकऱ्या आदिवासींच्या हिरावून घेतल्या. त्यावेळेला आदिवासी आमदार, खासदार, मंत्री का बोलले नाही? मी जाहीरपणाने इथल्या आदिवासी विकास मंडळाला आवाहन करतो की हे बोगस बिगर आदिवासी ज्यांनी 1 लाख नोकऱ्या तुमच्या घेतलेल्या आहेत त्यांच्या पेटाला तुम्ही लाथ घालून त्यांना हाकलून का लावत नाही? या विषयाच्या संबंधामध्ये कोर्टाने देखील आदेश काढलेला आहे. ते जर 1 लाख जागा त्यांच्या खाली झाल्या तर त्या बिगर आदिवासीला लोक आम्हाला त्या आदिवासींना बॅकलॉग भरा. पण आमच्या ताटातलं सगळं अन्न खाऊन जर कोणी बघत असेल, कोणी हिसकावून घेत असेल तर ह्यापुढे ते सहन केलं जाणार नाही, हे जबाबदारी ह्या ठिकाणी सांगतो. आणि माझी माझी विनंती आहे तरुणांना, क्रिकेटची मैदानं भरतात, पहिला तुम्ही मगाशी बरोबर बोलला, क्रिकेटची मैदानं भरतात परंतु सभा खाली असतात. काल मी विदारक अनुभव शहापूरला बघितला. चायनीजचे स्टॉल फुल भरले होते, पण सभेत माणसं कमी होती. कोणी कोणाचा ऐकायला तयार नाही, कोणी कोणावर विश्वास ठेवायला तयार नाही. खरं म्हणजे राजकारणी लोकांना नेहमी लोक शिव्या देतात, पण आज मला एक गोष्ट मान्य करावं लागेल का आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षाचे आहोत, तरी ह्या विषयाच्या संबंधामध्ये तरुणांच्या पाठीशी आम्ही राहायला तयार आहोत हे सांगत असताना समोर मात्र मध्यमवयीन माणसं बसलेली दिसतात. क्रिकेटची मैदानं फुल असतात.
माझी जाहीरपणानं सगळ्यांना विनंती आहे, पालकांना विनंती आहे की क्रिकेटची मैदानं सध्या थांबवली पाहिजे आणि ह्या इतक्या जटिल प्रश्नाच्या संबंधामध्ये तरुणांना मैदानामध्ये उतरवलं पाहिजे. निवडणुकीचा कालखंड जवळ आलेला आहे. निर्णय करण्याची ही एक नामी संधी असं मला वाटतं, पण लढाई सोपी नाही. जे लढतात ते मरतात. आता ह्या लोकांनी कोर्ट कशा कशा केल्या, खर्च कसा केला त्यांनाच माहिती. कधी कधी न दिलेल्या पैशाचा हिशोब देखील मागितला जातो. अत्यंत निंदा नालिष्टी केली जाते. समारंभात एकत्र आल्यानंतर पाठिंबा देण्याच्या ऐवजी निंदा नालिष्टी केली जाते. कदाचित अशी परिस्थिती निर्माण होईल भविष्यामध्ये की सार्वजनिक काम करण्यासाठी कार्यकर्ते झगणार नाही. मी माझ्या मुलाला सल्ला देऊ शकत नाही राजकारणात ये म्हणून, समाजकारणामध्ये ये म्हणून, तर तितकी चांगली परिस्थिती आता राहिलेली नाही. हे म्हणजे मी काही उद्विग्न वगैरे झालेलं नाही, पण आम्हाला आमच्या प्रश्नांचीच जर जाणीव नसेल तर स्थिती काय होणार आहे? आज सर्व भयानक असा भ्रष्टाचार चाललेला आहे. त्याच्या भ्रष्टाचाराची काही मर्यादा राहिलेली नाही. भराभर देशातले उद्योग कोसळत चाललेले आहेत. बेरोजगारीचं प्रमाण इतकं भीषण वाढायला लागलेलं आहे आणि या नादान राज्यकर्त्यांनी जाती जातीमध्ये भांडण लावून देण्यासाठी हे आरक्षणाचे काळे कायदे आणायला लावलेले आहेत. मला मराठा समाजाचं कौतुक वाटतं. का कौतुक वाटतं? नसलेली संख्या त्यांनी दाखवली. मराठा समाज 30-35% कधीच नाही, जाहीरपणाने मी बोलतो, पण त्यांनी ते दाखवलं मैदानामध्ये उतरून वेगवेगळे प्रयोग आणले. हे लागीचं प्रकरण आणलं, कर्जमुक्तीचा विषय आणला, ॲट्रॉसिटीचा मुद्दा बाहेर काढला, समाजाची गर्दी वाढत गेली, कर्जमुक्तीचा मुद्दा होता त्याच्यात. आणि त्या कर्जात त्या सगळ्या गर्दीचा इम्पॅक्ट एवढा झाला की सरकारला एक समिती नेमावी लागली. नारायण राणे समितीने जो आव्हान दिलेला आहे की ज्याच्यामुळे 16% आरक्षण केवळ मराठ्यांना मिळालेलं आहे आणि कुणबी समाज हा सगळ्यात मोठ्या संख्येचा बहुजनांमधला, त्याला 388 जातीमध्ये घातलंय आणि आज आमचं आरक्षण इकडे झिरो आलेलं आहे. कसं सहन करतो आपण? मराठ्यांच्या बरोबर आमचा कुठल्याही प्रकारचा वाद नाही ना, ब्राह्मणांच्या बरोबर आमचा काही वाद आहे, पण ब्राह्मणांनी एकच मोर्चा काढल्यानंतर त्या सगळ्या मागण्या मान्य केल्या मुख्यमंत्र्यांनी. आपण पेपर वाचला, अरे पण आम्ही त्यावर होतो. आज आम्ही शिकून सुशिक्षित झालेली मंडळी आहे, त्यांना कुठल्याही प्रकारच्या नोकऱ्या नाही. आज ज्या शेतकऱ्यांनी ह्या देशाला पोषण्याचं काम केलं तो शेतकरी उद्ध्वस्त झाला, त्याला कुठल्याही प्रकारचा आधार देत नाही कोणी. आमचे माजी पंतप्रधान कैलासवासी लाल बहादूर शास्त्री नेहमीच सांगत, जय जवान जय किसान. काय किसानाची अवस्था? आज रोज आत्महत्येच्या बातम्या ऐकायला मिळतात.
रोज जवानांची धडं आपल्या गावाकडे येतात. काय स्थिती आहे? आणि या सगळ्या स्थितीला उत्तर एका की सर्व बहुजन समाजाने आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी एकत्र आला पाहिजे आणि आपला आवाज बुलंद केला पाहिजे. काही काळ जातीपातीतून बाहेर जातीच्या संघटना असल्या पाहिजे. प्रत्येकाला आपल्या हक्काचा एक अधिकार आहे, पण समान किमान कार्यक्रम आपल्याला ठरवावा लागेल. आज ह्या बिगर आदिवासी लढाईने केवळ कुणब्यांचं नुकसान नाही केलं, आग्र्याचं झालं, कोळ्याचं झालं, तेल्याचं झालं, माळ्याचं झालं, मागासवर्गीयांचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा ह्या कठीण अवस्थेमध्ये सगळ्यांनी कुठेतरी एकत्रित येऊन त्याचा फार गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं आणि त्यासाठी मेहनत करावी. मी समस्त शिक्षक वर्गाला विनंती करणार आहे म्हणून की आपण गावागावामध्ये जाऊन गाव बैठका घ्या. 3 स्तरावर लढाई लढायला लागणार, 3 स्तरावर, संसदेत, विधानसभेत, दुसरीकडे वृत्तपत्रातून या संबंध विषयावर अग्रलेख झाले पाहिजे, तिसरीकडे न्यायालयीन लढाई लढली पाहिजे. आणि ही लढाई इतकी कठीण आहे की केवळ ते काशीनाथ तिवरेंवर आणि काही सहकारांवर सोडून चालणार नाही. आम्हाला त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल, सर्व शक्तीनिशी राहावं लागेल आणि तोच निर्धार करण्यासाठी आपण ह्या ठिकाणी एकत्र आलो. आपण सर्वजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. यापेक्षा यापुढे जे काही कार्यक्रम होतील त्याला निवडणूक चालू राहू नाही तर राहो, आम्ही उमेदवार राहू नाही तर नाही राहू, पण आपल्या पाठीशी आम्ही 100% उभे राहू याची मी ग्वाही देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्व बिगर आदिवासी समाज बांधवांना, माता भगिनींना विनंती करेल की आपण आपली जागा सोडायची नाहीये. जर या लढ्याला बळकटी द्यायची असेल तर तुमचं सहकार्य आणि तुमचा सपोर्ट, तुमचा पाठिंबा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. मी विनंती करते तनुजाला.
के काशीनाथजी तिवरे साहेब, Mashal चे संपादक शरदजी पाटील साहेब व येथे जमलेल्या माझ्या निर्धार सभेसाठी जमलेले माझे बिगर आदिवासी बंधू भगिनींनो, आज किती दिवस आपण आपल्या हक्कांसाठी प्रयत्न करत बसायचं तरी या सरकारला जाग येत नाही. या हुकुमशाही सरकारने बिगर आदिवासींचं वर्चस्व हिरावून घेतलंय. अजून किती दिवस गप्प बसायचं? आमच्यासारख्या तरुण पिढीचं भविष्यात टाळीला लागलंय. आज ITI मध्ये 75% जागा या आदिवासी बांधवांना राखीव आहेत. आम्ही मागासले आहोत सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या. असा आपला मागासलेला समाज आहे. आपल्या मागासलेल्या समाजाचं 100% आरक्षण काढून घेतलं तर आम्ही करायचं काय? 72,000 नोकर भरती करताना ठाणे जिल्ह्यामध्ये बिगर आदिवासींवर अन्याय होतो असं बोलल्यानंतर यांना आमदारकी आपण बहाल करायच्या, यांचा प्रचार आपण करायचा, यांना सरपंच आपण करायचं आणि आपल्या भावी पिढीचं आयुष्य भविष्य बर्बाद करण्याचं काम जर हे करत असतील तर हा होणारा अन्याय किती दिवस सहन करायचा? खासदारकी आरक्षित झाली, आम्ही काही बोललो नाही. आमदारकी गेली, आम्ही काही बोललो नाही. सभापती पद गेलं, आम्ही काही बोललो नाही. आणि आता आमच्या नोकऱ्या गेल्या आणि अजून आम्ही बोलत नाही, तर हा होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेने तुम्हाला, मला, आपल्या सर्वांना अधिकार दिले आणि
की असं कधी होत नाही की परीक्षा आल्यानंतर कोणताही विद्यार्थी वरवरचं पुस्तक पाहून जर तो परीक्षेला गेला म्हणजे त्या पुस्तकाचं त्यांनी सखोलपणे वाचन केलं नाही आणि तो जर परीक्षेला गेला तर त्याला चांगले मार्क्स मिळत नाही. आतापर्यंत बिगर आदिवासींवर अन्याय करणारे जेवढे सुद्धा शासन निर्णय निघाले त्या शासन निर्णयाचं कदाचित तुम्ही जर काळजीपूर्वक सखोलपणे वाचन केलं नसेल तर ते करावं लागेल, हा एक प्रयत्न मात्र तुम्ही ठेवायला हवा. एखाद्या दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेल्या दोन मुलांपैकी दोघांना जर संपत्तीची वाटणी करायची असेल तर एकाला काहीच नाही आणि एकाला सर्व काही, असं कधी झालेलं नाही. मात्र हे शासन अशा पद्धतीने करू पाहत आहे, एकाला 100% नोकऱ्या देऊ पाहत आहे आणि एकाला मात्र काहीच देत नाही आहे. आपण सर्वजण शेतकरी आहोत. जसा जून महिना जवळ येतो, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण पेरणी करतो, परंतु शासनाने 9 जून 2014ला विषाची बीज या परिसरामध्ये, या पालघर जिल्ह्यात नवे नवे या महाराष्ट्रामध्ये जिथं पेसा क्षेत्र आहे तिथं पेरली आणि जर एखाद्या मातेला 9 महिन्यानंतर अपत्य जन्माला येतं त्याप्रमाणे बरोबर 9 महिन्यानंतर म्हणजेच 5 मार्च 2015ला त्या अध्यादेशाचं रूपांतर शासन निर्णयामध्ये केलं. आता हा आपल्यावर झालेला अन्याय, हा अन्याय आहे असं मात्र अजून सुद्धा आपल्या समाज बांधवाला वाटत नाही, कारण हे काही इंग्रज सरकार नाही. इंग्रज सरकारच्या काळामध्ये अन्याय म्हणजे चाबकाचे फटकारे लगेच दिसून यायचा, पाठीवर वटला जायचा. मात्र आत्ताचा निर्णय असा आहे की ज्याचा अन्याय आपल्याला 20 वर्षानंतर दिसेल. थोडा एक विचार करून पाहूया, हा शासनाने काढलेला शासन निर्णय याची अंमलबजावणी जर 20 वर्षापूर्वी झाली असती तर आपल्यापैकी एकही जर नोकरीला नसता, कुठे असता, तर याचं भविष्य आपल्याला आज दिसतं आहे. या निर्धार सभेसाठी बिगर आदिवासींच्या न्याय हक्कांचा लढा बुलंद करण्यासाठी म्हणून ही सभा या प्रांगणामध्ये आयोजित केली. मोठ्या प्रमाणात समाज बांधव, बिगर आदिवासी समाज बांधव इथे उपस्थित असायला हवा होता. मात्र मला पुन्हा एकदा माझ्या समाजाला दोष द्यावासा वाटतो तो या कारणाने की हा माझा समाज बांधव आजही घरी मात्र निद्रिस्त झोपला आहे. कारण आयोजकांनी ज्या ज्या खुर्च्या इथं आणल्या त्या मागे तुम्ही वळून पहा, बऱ्याचशा खुर्च्या अजूनही रिकाम्या आहेत. या खुर्च्या भरून इथे उभा राहायला जेव्हा जागा होणार नाही तेव्हा खऱ्या अर्थाने माझ्या समाजाला या अन्यायाची जाणीव झाली असं मला वाटेल. या समाजाला माझ्या काव्यातून दोन शब्द खडसावून सुनावेसे मला वाटतात. माझा हा समाज बिगर आदिवासी समाज निश्चित आणि निद्रिस्त हा, निश्चित आणि निद्रिस्त हा, यास उठवायचे कोणी? सोंग घेऊन झोपणाऱ्या समाजाला माझ्या या सांगा जागवायचे कोणी, सांगा जागवायचे कोणी? शिकला सवरला, शिकला सवरला बापाच्या पोटाचा चिमटा होऊन, पण फुकाट गेले शिक्षण याचे, पण फुकाट गेले शिक्षण याचे, आरक्षणाचा लाडू खाऊन, आरक्षणाचा लाडू खाऊन. शासन दरबारी निर्णय आता निघतात चिकार, शासन दरबारी निर्णय आता निघतात चिकार, नोकऱ्या हक्काच्या हिसकावून घेतल्या तरीही उठत नाही झोपेतून असा हा सोंगाड्या समाज कारटाच बेकार, कारटाच बेकार. तरीही हा निद्रिस्त, तरीही हा निद्रिस्त झोपतो आहे, बेरोजगार व्हायची वाट मात्र आरामात पाहतो आहे. अरे कोणी सांगेल याला, कोणी सांगेल या कुंभकर्णाला जागवायला तुला आता कोणी येणार नाही. स्वतःचे मरण ओढून घेतो आहेस, पिढ्यांना तुझ्या अग्नी कोणी देणार नाही, पिढ्यांना तुझ्या अग्नी कोणी देणार नाही. आता तरी जागा हो माझ्या बिगर आदिवासी बांधवा, आता तरी जागा हो आणि या आंदोलनाचा धगधगता धागा हो, या आंदोलनाचा धगधगता धागा हो. जय हिंद.
मित्रांनो, mashal news network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली 25 वर्ष Mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय. आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.